नमस्कार. अचानकपणे वल्लरीने आकाशला बेडरूममध्ये बोलवलेलं असतं. आकाश घाई गडबडीत बेडरूममध्ये येतो आणि म्हणतो, मॉम काय झालंय, इतकी का चिडली आहेस तू? त्यावर वल्लरी म्हणत असते, आधी मला सांग तुझं आणि त्या नम्रताचं काय चाललंय? अचानकपणे वल्लरीने असं वाक्य आकाशला विचारल्यावर आकाश थोड्या वेळासाठी गार पडतो. तो स्वतःशी बोलत असतो, माझ्या आणि नम्रताविषयी मॉमला कसं काय कळलं? आणि अशातच आता वल्लरी चिडून आणखी जोरात म्हणते, तुझ्याशी बोलते ना मी, बोल लवकर, काय सुरू आहे तुझं त्या नम्रताबरोबर? त्यावर लगेचच आकाश म्हणत असतो, मॉम मॉम माझं तिच्यावर प्रेम आहे आणि तिचं सुद्धा माझ्यावर प्रेम आहे. त्यावर मात्र वल्लरी म्हणत असते, गप्पा बस, काय बोलतोयस तू, तुझं तुला तरी कळतंय का? आता वल्लरीचा हा रुद्र अवतार पाहून आकाश थोडा हादरलेला असतो. आकाश म्हणत असतो, मॉम काय झालंय, इतकं का चिडतेस तू? त्यावर वल्लरी म्हणत असते, नाव घेऊ नको तिचं, सुप्रियाची मुलगी आहे ना ती, यापुढे तू तिला भेटायचं नाही. आणि भेटायचं नाही काय, तिच्याशी कोणत्याही प्रकारचा कॉन्टॅक्ट ठेवायचा नाही. ती मुलगी मला या घरात सून म्हणून नकोय. अचानकपणे वल्लरीने असं वाक्य म्हटल्यावर आकाश म्हणत असतो, माम काय बोलतेस तू हे, मी तर तिला वचन दिलंय. त्यावर मात्र आता वल्लरी म्हणत असते, वचन गेलं तुझं खड्ड्यात, मी काय सांगते त्यावर फक्त फोकस कर, बाकी वाद घालू नको माझ्याशी. आता मात्र आकाश लगेचच म्हणत असतो, मॉम प्लीज असं नको वागूस, तुला तर चांगलंच माहिती आहे मी आत्तापर्यंत तुझ्याकडे कधी काहीच मागितलं नाही. मी एक फक्त ही गोष्ट मागतोय की माझं लग्न फक्त आणि फक्त नम्रताशी होऊ दे. त्यावर वल्लरी म्हणत असते, नाही म्हटलं ना, आणि यापुढे जर त्या नम्रताचं नाव पुन्हा तू माझ्यासमोर घेतलंस ना तर माझ्यापेक्षा वाईट कोणीच नसेल. हे वाक्य ऐकल्यावर आकाश आता मनातल्या मनात साप तुटलेला असतो. आणि तेवढ्यात आपण पाहतोय आकाश आणि वल्लरीचं बोलणं लांबूनच संजयने ऐकलेलं असतं. संजय म्हणजे नम्रताचा होणारा सासरा, म्हणजेच अर्णवचा मामा. ते लगेचच पुढे येतात, म्हणत असतात, आकाश बाळा काय झालंय, रडतोयस का तू? आणि अशातच आता वल्लरी म्हणत असते, तुम्हाला कोणी सांगितलंय मध्ये बोलायला? आता हे वाक्य ऐकल्यावर वल्लरीचा नवरा म्हणत असतो, जास्त शहाणपणा करतेस काय तू, स्वतःला तर तू आधीपासूनच खूप शहाणी समजतेस. आणि अशातच आता अर्णवच्या मामाने वल्लरीला त्याच रूममध्ये ठेवत बाहेरून कडी लावत अर्णवच्या भावाला म्हणजेच आकाशला बाहेर आणलेलं असतं. वल्लरी आतून दरवाजा ठोठावत असते, कडी काढा, मलाही बाहेर यायचं आहे, माझ्या मुलाला नको ते शिकवू नका. आणि अशातच आता अर्णवचा मामा आपल्या मुलाला म्हणत असतो, हे बघ आकाश, काय असेल ते खरं सांग मला, मला सुद्धा कळलं पाहिजे तुझ्या मनात काय चाललंय. हे वाक्य ऐकल्यावर आता आकाश म्हणत असतो, डॅड खरं तर मला नम्रताशी लग्न करायचं आहे, पण मॉम अचानकपणे तिच्या विरोधात आहे. त्यावर अर्णवचा मामा म्हणत असतो, हे बघ काळजी करू नकोस, खरं तर मी आत्तापर्यंत तुझ्या आईसमोर कधीच काही बोललो नाही, दबून राहिलो आणि मी स्वतःचे हाल करून घेतले आणि असेच हाल मला तुझे होऊ द्यायचे नाही आहेत. तू तुझ्या पसंतीच्या मुलीशीच लग्न कर, तुला नम्रता आवडते ना, मग मी सांगतोय तुला, तुझं लग्न तिच्याशीच होणार, पण तिचंही तुझ्यावर प्रेम असलं पाहिजे. एकतर्फी प्रेम असून चालणार नाहीये, दोघांचं एकमेकांवर प्रेम असेल तर तुमच्यासाठी मी उभा आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता आकाशला खूपच बरं वाटतं. आकाश म्हणत असतो, डॅड पण खरंच हे सगळं शक्य होईल ना, कारण मॉम तर माझ्या आणि माझ्या नम्रताच्या विरोधात आहे. त्यावर लगेचच आता अर्णवचा मामा म्हणत असतो, काळजी करू नकोस, तिचं काय करायचं ना ते बरोबर बघतो मी. आणि अशातच आता थेट अर्णवच्या मामाने दार ठोठवणाऱ्या वल्लरीला बेडरूममधून बाहेर काढलेलं असतं. वल्लरी चांगलीच चिडलेली असते. ती म्हणत असते, तुमची हिंमत कशी झाली मला आत ठेवून दाराला बाहेरून कडी लावायची? त्यावर अर्णवचा मामा म्हणत असतो, ही हिंमत मला खूप आधी दाखवायला हवी होती, पण आज जर माझ्या मुलावर अन्याय होणार असेल तर मात्र मी गप्प बसणार नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेव, तुझी मस्ती तुझ्याकडेच ठेव, माझ्या मुलाला त्रास द्यायचा नाही. आता मात्र वल्लरी लगेचच बोलत असते, म्हणजे म्हणजे त्या सुप्रियाच्या मुलीला तुम्ही आपल्या घरची सून बनवून आणणार आहात की काय? त्यावर वल्लरीच्या नवऱ्याने वल्लरीचा हात धरलेला असतो आणि हात पिरगळत असं म्हटलेलं असतं, आत्तापर्यंत तुझा हा हात कधीच पिरगळला नव्हता, पण एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या मुलाचं जर वाईट करणार असशील ना तर मात्र मी तुला अशी शिक्षा करीन ना की कधी उभ्या आयुष्यात सुद्धा विचार केला नसशील. त्यावर वल्लरी म्हणत असते, हात सोडा माझा, हात सोडा, नाही तर मी पोलिसात जाऊन तक्रार करीन की तुम्ही माझ्यावर हिंसा करताय म्हणून. त्यावर आता वल्लरीचा नवरा म्हणत असतो, जा, मला सुद्धा तेच हवंय, पाहायचंय मला की खरंच तुझ्यामध्ये इतकी हिंमत आहे का.
का फक्त बोलायच्या बाता? त्यावर मात्र आता वल्लरी म्हणत असते, कितीही काही झालं ना तरी मी त्या सुप्रियाच्या मुलीला माझ्या घरची सून होऊ देणार नाही म्हणजे देणार नाही. आकाश, तू लक्षात ठेव. असं बोलून वल्लरी आपल्या बेडरूममध्ये शिरलेली असते. आकाश आता स्वतःशी बोलत असतो, बाप रे, माझा बाप तर तयार आहे पण माझी मॉम तयार नाहीये, काय करू मी? आता आकाशला अर्णवचा मामा समजवत असतो, काळजी करू नकोस, आहे मी तुझ्याबरोबर, तुझ्या मनासारखंच घडेल. आणि अशातच आता इकडे राकेश हा दारूचा ग्लास हातात घेऊन स्वतःशी बोलत असतो. या अर्णव आणि ईश्वरीमध्ये चांगलाच वाद होताना सध्या तरी दिसत आहे. फक्त या दोघांचा वाद शिगेला पोचला पाहिजे. एकदा का अर्णवने ईश्वरीला लाथाडायला सुरुवात केली का मात्र माझा मार्ग मोकळा आहे. मी आपल्या मिस इंदोरला मस्तपैकी आपल्या जवळ घेणार आणि प्रेमाने तिच्या जखमांवर फुंकर घालणार. मग तिला जे गारगार वाटेल त्याच वेळी तिला माझ्या प्रेमाची जाणीव होईल. आता मात्र दारूच्या नशेत असलेला राकेश आतमध्ये असलेल्या ईश्वरीवर बारीक लक्ष ठेवून असतो. ईश्वरी रडत आहे. आता तिला आपल्या खांद्यावर डोकं ठेवून रडताना राकेशला बघायची खूपच इच्छा असते, म्हणून राकेश आता त्या दाराबाहेर गपचूप उभा असतो आणि आता ईश्वरी तिथून बाहेर पडत असते. त्याच वेळेला राकेशने ईश्वरीच्या कमरेत हात घालत तिला आपल्या जवळ ओढलेलं असतं. अचानकपणे अशा पद्धतीने हे जे कोणी केलं त्यासाठी ईश्वरी आता खूपच चिडलेली असते, पण समोर राकेशला पाहून तिचा पारा अजूनच चढतो आणि ती बोलत असते, अक्कल आहे की नाही तुम्हाला? काय करताय तुम्ही हे? हे जर अर्णव सरांना कळलं ना तर अर्णव सर तुम्हाला खूप मारतील, कुत्र्यासारखं तुडवतील. त्यावर राकेश म्हणत असतो, कशाला कशाला त्याचं नाव घेतेस? जो तुला लाथाडतोय, काडीची ही किंमत देत नाहीये, अशा व्यक्तीसाठी का का तुटतेस तू? अगं तुझ्या मागे इतक्या दिवसापासून नाही तर इतक्या महिन्यांपासून आहे मी. तुला किती किंमत देतो, तुझ्यावर जीव तोड प्रेम करतो, त्याची तुला कदर नाही, म्हणूनच तुझ्या वाट्याला असे भोग आलेत, कळतंय का तुला? त्यावर ईश्वरीने आता राकेशच्या जवळ येत असं म्हटलेलं असतं, जास्त शहाणपणा करू नकोस, एकच गोष्ट लक्षात ठेव, जर माझ्या आणि अर्णव सरांच्या मध्ये मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न केलास ना तर मी हा काचेचा ग्लास आहे ना तुझ्या हातातला, तो फोडून तुझ्या पोटात खुपसेन. हे वाक्य ऐकल्यावर मात्र राकेश दोन पावलं मागे होतो आणि म्हणत असतो, ए, ए, काय बोलतेस तू हे? दारू मी पितोय आणि नशा तुला होते का? एखाद्याला मारण्याचा विचार तुझ्या मनात कसा येऊ शकतो? त्यावर ईश्वरी म्हणत असते, नाईलाज असतं मला असं बोलावं लागतंय, कारण तू नालायकासारखा फक्त आणि फक्त माझ्या मागे मागे करतोयस ना, ते मला अजिबात आवडत नाहीये. आणि पुन्हा जर माझ्या जवळपास जरी दिसलास ना तर लक्षात ठेव, मी काहीतरी करेन ना. त्यावर मात्र राकेश लगेचच म्हणत असतो, बघ मी तुला शेवटचं सांगतोय, अजूनही वेळ गेलेली नाहीये, खरं प्रेम ओळख. माझं तुझ्यावर जीवापाड प्रेम आहे आणि तो जो अर्णव आहे ना तो तुझ्या लायकीचाच नाहीये, त्याला लाथाड, मला जवळ कर. आणि अशातच आता ईश्वरीने बाजूला असलेलं फ्लॉवर पॉट उचललेलं असतं आणि तेवढ्यात राकेश चांगलाच घाबरतो. राकेश लगेचच तिथून पळत सुटतो आणि तेवढ्यात ईश्वरी स्वतःशी बोलत असते, वाचला हा नालायक आज, नाही तर याचं कपाळच फोडलं असतं. इकडे आपण पाहतोय नम्रता बराच वेळापासून आकाशच्या फोनची वाट पाहत असते. ठरलेल्या वेळेप्रमाणे फोन आला नाही म्हणून नम्रता खूपच चिंतेत असते. ती स्वतःशी बोलत असते, आज आकाश सरांना काय झालंय, फोन का करत नाहीयेत? आणि अशातच आता नम्रताने स्वतःहून आकाशला फोन लावलेला असतो. आकाशच्या बाजूलाच फोन असतो पण त्याची हिंमत होत नसते फोन उचलायची. शेवटी दोन कॉल आले, तीन कॉल आले आणि अशातच आकाशने फोन रिसीव्ह केलेला असतो. नम्रता म्हणत असते, काय झालंय, तू फोन का उचलत नाहीयेस? त्यावर आकाश म्हणत असतो, नमो नव मला माफ कर, खरंच कधी कधी वाटतं आपलं पुढे जाऊन सगळं योग्य पद्धतीने होईल ना. त्यावर लगेचच आपण पाहतोय नम्रता म्हणत असते, असं का बोलतोयस तू अचानकपणे, काही झालंय का? त्यावर आकाशने स्टार्ट टू एंड जे जे घडलं ते सगळं सांगितल्यावर नम्रताला आता टेन्शन आलेलं असतं. नम्रता म्हणत असते, हे बघ, मला फक्त तुला इतकंच सांगायचं आहे, तुझं माझ्यावर प्रेम आहे ना? त्यावर आकाश म्हणत असतो, नमो हे काय बोलणं झालं का? तुला माझ्या डोळ्यात माझ्या मनात तुझं प्रेम दिसत नाही का? त्यावर नम्रता म्हणत असते, मग मग प्रॉब्लेम काय आहे? आणि अशातच आता थेट आकाश म्हणत असतो, प्रॉब्लेम काहीच नाहीये, माझी मॉम. त्यावर लगेचच आता नम्रता म्हणत असते, हो आलंय माझ्या लक्षात, पण तू नको काळजी करूस, यातूनही काही ना काही मार्ग निघेल. त्यावर आकाशने म्हटलेलं असतं, पण माझे डॅड आपल्या या लग्नाला खूपच मनापासून तयार आहेत, त्यांचं असं म्हणत आहे की नको काळजी करू आकाश, मी आहे तुमच्या बाजूने. त्यावर नम्रता म्हणत असते, मग झालं तर मॉमसुद्धा तयार होतीलच. हे वाक्य ऐकून आकाश स्वतःशी बोलत असतो, तू नाही ओळखत नम्रता माझ्या मॉमला, आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता ईश्वरीचा अचानकपणे नम्रताला फोन जात असतो. नम्रता आकाशला म्हणत असते, आकाश मी तुझ्याशी नंतर बोलते, मला एका महत्त्वाच्या कॉलवर बोलायचं आहे. आकाश म्हणत असतो, ठीक आहे. लगेचच नम्रताने आकाशचा फोन कट करत ईश्वरीचा फोन उचललेला असतो आणि तेवढ्यात ईश्वरी म्हणत असते, नमोताई काय ग एवढी बिझी होतीस, कोणाशी बोलत होतीस? त्यावर लगेचच आता नम्रता म्हणत असते, आकाश सरांशी. हे वाक्य ऐकल्यावर ईश्वरी म्हणत असते, काय म्हणत होते ते? त्यावर नम्रताने जे काही सांगितलेलं असतं ते ऐकून मात्र ईश्वरी म्हणत असते, नमोताई याचा अर्थ कळतोय का? आणि अशातच आता नम्रता म्हणत असते, मला तर अजून काहीच कळालेलं नाहीये, पण ईश्वरी मला खरं खरं सांग, काही तिथे गडबड जास्त मोठी झालेली नाहीये ना? त्यावर ईश्वरी म्हणत असते, नाही नाही, तू काही काळजी करू नकोस, मी आज संध्याकाळी तिथे येते, मग आपण बसून बोलूया. त्यावर नम्रता ठीक आहे असं म्हणते. इकडे आपण पाहतोय आता अर्णवने ईश्वरीला समोर धरलेलं असतं आणि तो म्हणत असतो, ए मिस इंदोर, एक गोष्ट लक्षात ठेव, या घरातील गोष्ट तुझ्या त्या त्या घरापर्यंत पोचवायची नाही या. त्यावर ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर काय बोलताय, तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? म्हणजे तुम्ही माझ्यावर अशा पद्धतीने जबरदस्ती कशी काय करू शकता? खरंच तुम्हाला मी तसल्या स्वभावाची वाटली का? त्यावर ईश्वरीला अर्णव म्हणत असतो, तू कोणत्या स्वभावाची आहेस ना त्याचा विचार करत नाहीये मी, पण इथली बातमी तिथे असं पसरवणं बंद कर. त्यावर ईश्वरीच्या डोळ्यात पाणी येतं आणि ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर खरंच किती बदललात तुम्ही, किती बदललात, आधी असे नव्हतात तुम्ही. हे वाक्य ऐकल्यावर मात्र अर्णवला आता लगेचच अर्णवच्या मामाने असं म्हटलेलं असतं, अर्णव अगदी बरोबर बोलते ईश्वरी, आधी असा नव्हतास तू, काय झालंय काय तुला, असं का वागतोयस तिच्याशी? त्यावर लगेचच आता अर्णव म्हणत असतो, मामा काय चुकीचं वागत नाहीये मी, या ईश्वरीच्या आईने माझ्या मामीवर नको ते आरोप केले आहेत. हे वाक्य ऐकल्यावर आता अर्णवचा मा म्हणत असतो, जरा तरी विचार कर, खरंच तुझी मामी दिसते तशी आहे का? खरंच तिने काही चुकीचं केलं नसेल हे कशावरून, याचा तरी विचार कर ना. त्यावर अर्णव म्हणत असतो, मामा म्हणजे तुलाही असंच वाटतं की मामीच चुकीची आहे? त्यावर अर्णवचा मा म्हणत असतो, ऑफकोर्स असू शकते, कारण तुझ्या मामीला आज जवळजवळ पंचवीस एक वर्ष पाहतोय मी, कधी तिने योग्य काम केलेलं नाहीये, नेहमी उलटच करते. मग सांग ना, जर सुप्रियाताईंनी तिच्यावर आरोप केले असतील तर काय चुकीचे आहेत? काहीतरी त्या आरोपांमध्ये तथ्य असेल म्हणूनच त्यांनी आरोप केले असतील. आणि सर्वात आधी अर्णव एक गोष्ट लक्षात ठेव, सुप्रियाताई किंवा ईश्वरी या दोघांवर चिडणं बंद कर, त्या दोघांची बाजू समजून घे, कदाचित उद्या जाऊन तुला पश्चाताप व्हायला नको, कारण मी माझ्या बायकोला चांगलंच ओळखतो.
तीच चुकीची असणार असल्याचं मला खात्री आहे. अशातच आपण पाहतोय अर्णवला मागचा पुढचा विचार न करता आता ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर काय करायचं ते करा, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला जर असं वाटत असेल की मी या घरातून जावं तर ते शक्य नाहीये, कारण हक्काने आता हे माझं घर आहे आणि माझ्या घराला सोडून मी का जाऊ? त्यावर अर्णव म्हणत असतो, मिस इंदोर, या घरावर हक्क तू कसा काय सांगू शकतेस? त्यावर ईश्वरी म्हणत असते, कारण मी ईश्वरी अर्णव राजशिर्के आहे, माझं तुमच्याशी कायद्याने लग्न झालं आहे. हे वाक्य ऐकल्यावर अर्णव चांगलाच चाट पडतो आणि अशातच आता ईश्वरीला थेट अर्णवचा मामा म्हणत असतो, काळजी करू नकोस, मी आहे तुझ्याबरोबर, तुझा बाप म्हणून काळजी करू नकोस. आणि अशातच आपण पाहतोय बाहेरून लपून छपून पाहणाऱ्या राकेशला ईश्वरी लगेचच तिथून म्हणत असते, ए नरसाळ्या काय पाहतोस रे? त्यावर मात्र आता राकेश लगेचच तिथून पळत सुटतो. त्याला कळून चुकलेलं असतं, आता जर मी या अर्णवच्या तावडीत सापडलो तर अर्णव तर माझा चांगला चक्काचूर करेल. आणि अशातच आता अर्णव दरवाजाच्या दिशेने पाहतो तर समोर राकेश त्याला दिसतो. अर्णव लगेचच आता राकेशच्या पाठीमागे पळतो आणि तेवढ्यात राकेशची घाबरगुंडी उडालेली असते. राकेशही तिथून आता थेट बाहेर पळत असताना मध्येच धडपडतो आणि मग अर्णवने राकेशला धरलेलं असतं आणि त्याच्या छातीवर पाय देत असं म्हटलेलं असतं, तू अजूनही इथेच आहेस? मगाशी तुला दोन सणसणीत कानाखाली दिल्या होत्या, काय म्हटलं होतं? तुझं थोबाड घेऊन चालता हो, अजूनही तुझ्या कुरगुड्या संपत नाहीयेत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.